राष्ट्रवादीच्या विलिनीकरणासंदर्भात एक मोठी बातमी आहे. पक्ष विलिनीकरणासंदर्भात निर्णय घेण्यासाठी Sharad Pawar गटाची पुढच्या मंगळवारी म्हणजेच 10 जूनला बैठक असल्याची माहिती आहे. Sharad Pawar गटाचे आमदार रोहित पवार यांनी या संदर्भातली माहिती दिली आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या विलिनीकरणावर Sharad Pawar गटाकडून सुप्रिया सुळे निर्णय घेतील असंही रोहित पवार यांनी सांगितलंय.
हे सांगण्यासाठी हे सर्व खासदार राजकारण बाजूला ठेवून भारतासाठी गेलेले आहेत. 5 तारखेपर्यंत पेशन्स दाखवावं लागेल, शांत राहावं लागेल. सुप्रियाताई परत एकदा येऊ द्या आणि मग सुप्रियाताई त्या बाबतीत काय वक्तव्य करतात हे आपल्या सगळ्यांना बघावं लागेल. अजून निर्णय घेतला गेला नाही. 10 तारखेला असेल, तो कदाचित मुंबईमध्ये असू शकतो. पवार साहेब जेव्हा बोलत होते तेव्हा पक्षाची जबाबदारी ही सुप्रियाताईंवर टाकलेली आहे. पक्षाच्या चिन्हावर निवडून आलेला मी आमदार आहे. आमच्या या देशाच्या कार्याध्यक्षा सुप्रियाताई आहेत. जबाबदारी सुप्रियाताईंवर चर्चेची, निर्णयाची, नाही तर आम्हाला सांगण्याची दिल्यामुळे याच्याबद्दल नाही तर याच्या संबंधित कुठलंही एखादं वक्तव्य करणं हे योग्य ठरणार नाही असं माझ्यासारख्याला वाटतं.